पंढरपूरच्या पांडुरंगाची जी वारी आहे ती आता सुरू झालेली आहे. आज संत तुकाराम महाराजांची आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालख्या त्यांच्या त्यांच्या स्थानावरून निघून, आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या संतांच्या आणि विविध गावच्या पालख्या त्या पंढरपूरच्या दिशेनं मार्गक्रमण करतायत. आणि संपूर्ण वारकरी समाज, वारी म्हणजे मार्गक्रमण करणे आणि एका निर्धारित स्थानावरून निघून पंढरपूरच्या विठूचरणी लीन होण्यासाठी जी दिंडी निघते ते गावगावच्या दिंड्या आता मार्गक्रमण करतायत. आणि एका भक्ताला पांडुरंगाच्या भगवंताविषयी, या विठ्ठलाविषयी काय वाटतंय हे आपण या निरूपणातून पाहू की जो भक्त आहे, मग तो महाराज असो, तो सामान्य व्यक्ती असो, तो वृद्ध असो, तो मुलगा असो, ती स्त्री असो किंवा पुरुष असो, हे या दिंडीमध्ये, या वारीमध्ये हे सगळेच माऊली आहेत. आणि सगळंच माऊलीचं सगुण साकार रूप बघण्यासाठी पंढरपूरच्या दिशेनं आपण भक्ती मार्गानं या ठिकाणी जातो आहोत. आणि चला पंढरीशी जाऊ, देवी रखमा वरा पाहू. आणि अशा प्रकारच्या आर्त भक्तीला भक्ताच्या हृदयातून कशा प्रकारचा भाव येतोय तो या अभंगाच्या निमित्तानं आपण पाहूयात.
आळवतो सूर देवा पांडुरंगा, आळवतो सूर देवा पांडुरंगा, पावेनच भंगा भक्ती माझी आळवतो सूर. भक्तीचे ते बीज अंतरी लाविले, कोम उगविले प्रीत भावे, प्रीत भावे आळवतो सूर. कृष्ण प्रिया म्हणे लाभो सहवास, कृष्ण प्रिया म्हणे लाभो सहवास, दिन रात आस चरणाची, दिन रात आस चरणाची, चरणाची, चरणाची आळवतो सूर देवा पांडुरंगा, पावेनच भंगा भक्ती माझी आळवतो सूर, आळवतो सूर, आळवतो सूर.